औरंगजेबची कबर हटवण्याकरता विश्व हिंदू परिषदेची नांदेड येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन. औरंगजेबची कबर हटवण्याकरता विश्व हिंदू परिषदेचे कार्यकर्त्यांनी नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर आंदोलन केलं आहे. काँग्रेसच्या काळात त्यांनी अनेक मान्य नसलेल्या ठिकाणी संरक्षण दिले, परंतु हे सरकार हिंदुत्ववादी आहे, ते योग्य निर्णय घेतील, अन्यथा येणाऱ्या काळात आम्ही आणखी तीव्र आंदोलन करू, असा इशारा यावेळी विश्व हिंदू परिषदेने दिला आहे.
ओम गंगे यात्रा गच्छ. कळसाची पूजा करून घ्या. हर हौक्षीर्वीर्यत्राः स्थिरैरंगैस्तुष्टुवांसस्तुभिः देवहितं जदायु. पूजा करायची नारळाची. हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि. गुणातीतकांतं परब्रह्म शांतं सुविद्यादिदेवं भवारण्यदाहं उमानाथ.
गेली चकमायचं.
अण्णा, इकडे बघा.
एखादं ज्यूस घ्या.
सर, जरा जोरात.
रामचंद्र, ते धोंडा अलीकडे करून एक फोटो घे चांगला.
डॉक्टर साहब आप. हाँ, विशाल डॉक्टर साहब आइए.
कॉन्ट्रॅक्टर कोण आहे?
ऊपर का हाथ से निकाल.
रामचंद्र, ये मागे.
या सगळे नगरसेवक जागे होते. माटे साहेब या, माटे साहेब आहे ते. हो सर.
नाराज आहे.
आयोजित केलेला आहे. या सोहळ्यासाठी उपस्थित झालेल्या सर्व मान्यवर महोदयांचं BNCच्या वतीनं मी सर हे स्वागत करतो. तहसीलदार हा तालुक्याच्या सर्वच लोकांच्या यानंतर आपल्या आजी जिल्हा परिषद सदस्य सन्माननीय श्री धर्मराज देशमुख यांचा देखील सदस्य सन्माननीय मुक्तिदीर खान पठाण यांचं देखील स्वागत. ते माजी नगराध्यक्ष तथा विद्यमान नगरसेवक. यानंतर बालाजीरावजी गव्हाणे. यानंतर राजेश्वररावजी. यानंतर नगरपंचायत ARDHAPUR. त्यानंतर आपल्या सर्वांचा जे निवडणुकीचा प्रचार निवडणूक
फायदा आहे ना.
यानंतर गोपाल पंडित,
भेटलं तर बरं झालं की.
तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष.
माल तिकडे घेते.
तुम्ही म्हणा. क्षीरसागर साहेब राहिलेत ना? या क्षीरसागर.
या जंगल.
बांधकाम आहे 2000 स्क्वेअर फीट 3BHK बांधकाम आहे. पूर्ण साईडनं compound wall, paver block, single floor, 102 lakh.
असं आहे की नाही?
म्हणजे राहायला साहेबाला येता येऊ. पाहिजे ना. गृहप्रवेश साहेबाचा हो.
12 महीने का टेम्पलेट है ना उसका.
मला येऊन एक वर्ष झाले. दुसऱ्या वर्षामध्ये बांधकाम करा, तिसऱ्या वर्षी
गृहप्रवेश आपला हो साहेब आपल्या मग.
निवास त्याच्या भूमिपूजनाच्या कार्यक्रमाला उपस्थित ARDHAPUR सर्व तालुका ARDHAPUR ज्यांच्या मार्गदर्शनाखाली चालते ते आमचे स्वामी
हॅलो.
आणि या
हां.
आपल्या ARDHAPURचे तहसीलदार
नाही नाही नाही, हे तीन तीन करायचे सगळे एक एक.
ARDHAPUR नगराध्यक्ष तहसीलदार साहेब आणि दुसरे सर्व अधिकारी आणि सर्व पत्रकार बंधू आणि सर्व आलेले आपल्या येथील जे या कार्यक्रमाला उपस्थित असले सर्व बंधू, उशिरा का होईना पण तहसीलदार साहेबाच्या क्वार्टरला मुहूर्त लागलेला आहे. म्हणजे तहसील होऊन मला वाटतं 15 वर्ष झालेली तहसील ऑफिस होऊन.
2011 में
नहीं, 2001 में हुआ, एक दो में हुआ, 20-22 वर्ष.
20 वर्ष. तरी त्याला देर दुरुस्त हो चांगल्या प्रकारे इंजिनियर साहेबाला एक माझी विनंती की साहेब लवकरात लवकर आणि चांगल्या प्रकारे असं करून द्या की तहसीलदार साहेब खुश झाले पाहिजे आणि कमीत कमी एक वर्षभर त्यांना याच्यात राहता आलं पाहिजे आणि याचा आपल्याला सगळ्याला त्याचा फायदा मिळाला पाहिजे.
विलासराव देशमुख
या हिशोबाने सर्वांना करतो आणि माझ्या या कार्यक्रमाला सदिच्छा आणि लवकरात लवकर हो एवढे मी सांगून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.
निवाऱ्याचे भूमिपूजनासंदर्भात या छोटेखानी कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे या तहसीलदार, या ARDHAPUR तहसीलचे तहसीलदार साहेब, तसेच या तालुक्याचे निरीक्षक म्हणून आपले नेमलेले नांदेड महापौर, माजी महापौर स्वामी साहेब, तसेच आमचे मोठे बंधू माठान गाजी काजी बाबूराव लंगडे, सोनाजीराव सरोदे, ज्येष्ठ संचालक नगरसेवक व नायब तहसीलदार जोगदंड साहेब, चेवाड साहेब, तसेच माजी संचालक भाऊरावचे संचालक व्यंकटराव, माजी उपनगराध्यक्ष मुसवी खतीब, राजेश्वरराव शेटे, छत्रपती माजी नगराध्यक्ष छत्रपती कानोडे, नगरसेवक नामदेवराव सरोदे, व्यंकटी राऊत, प्रल्हादराव माटे, जमलेल्या या कार्यक्रमाला निमित्त सर्व मंडळी, या भूमिपूजनानिमित्त या कार्यक्रमाला उपस्थित झालेले सर्वांना मी या कार्यक्रम BNDCच्या तहसील क्वार्टरचे देखरेख करण्यासाठी जे नरवाडे साहेब आहेत यांनाही विनंती करतो. आता भाऊ म्हणले त्याप्रमाणे 12 महिने जरी कालावधी असेल तर हे जितकं लवकर करता आलं तेवढं आपल्या या आहेत रनिंग तहसीलदार साहेबाला त्याचा फायदा होईल या हिशोबाने त्यांनी काम करावा आणि या कार्यक्रमासाठी सगळे जमलेत सर्वांना मी ते शुभेच्छा देतो आणि थांबतो. जास्त काही बोलता येत नाही.
यानंतर कॉन्ट्रॅक्टरचा जरा इथं जमलेले सर्व सन्माननीय सदस्य, नागरिक, सरकारी नायब तहसीलदार, पत्रकार बांधव, इथं आलो पहिल्यांदा तेव्हा मी पाहिलं की कॅम्पसमध्ये की झेंडावंदन करण्यासाठी कट्टा नव्हता, जे आता आपण बघतोय. तर ते आजपर्यंत मी जेवढ्या काही तहसीलमध्ये गेलो त्या तहसीलमध्ये तो ते स्टँडर्ड साईजचा कट्टा करणं आणि त्याच्यावर ध्वजारोहण करणं, पण ते तसं मला आढळलं नाही. त्यामुळं मी पहिल्यांदा B&Cला ते सुचवलं की याच्यानंतर मी जे झेंडावंदन करेल ते कट्ट्यावर करेल आणि मग त्यांनी ते तात्काळ मंजूर करून घेऊन ते करून दिलं. त्याच्यानंतर मी दुसरा विषय त्यांना सांगितला की इथं आपल्याला तहसीलदारचं क्वार्टर नाही. जेवढ्या ठिकाणी मी काम केलं तेवढ्या ठिकाणी तहसीलच्या पाठीमागं तहसीलच्या कॅम्पसमध्ये क्वार्टर तहसीलदारचं असावं. तर हे इथं दिसत नाही, का दिसत नाही? थोडंसं खोलात गेलो आणि आम्ही B&Cच्या डेप्युटी इंजिनियर चोपडे साहेब होते तेव्हा, तर चोपडे साहेबांना सांगितलं. चोपडे साहेबांनी तात्काळ 2च दिवसामध्ये मुंबईला गेले.
नमस्ते, बोल ना.
गेले.
आदरणीय खासदार चव्हाण साहेबांसोबत त्यांनी काय मीटिंग वगैरे केली आणि ते मंजूर करून घेतलं अतिशय कमी कालावधीमध्ये.
मैं कार्यक्रम है. मैं तुम्हारे 10 मिनट में लगा.
आता खरं म्हणजे इथं आपण तहसीलदारचं क्वार्टर केलं हे खरं, पण येणारा तहसीलदार त्याच्यावर आनंदी होईलच असं नाही. कारण कसं आहे, आपल्या नांदेड जिल्ह्यामध्ये मॅक्झिमम तहसीलदार लोक हे नांदेडला राहतात आणि नांदेडहून येणं जाणं करतात. आता हे इथं क्वार्टर असल्यामुळे ते थोडंसं बंधनकारक होईल त्यांना, परंतु ठीक आहे. आता मी माझा कसा विचार केला की मी नांदेडला राहिलो काय संध्याकाळी जाऊन आणि इथं राहिलो काय, काही फरक पडणार नाही, उलट अजून त्याच्यापेक्षा कमी भाडं लागेल मला HRA. या हिशोबानं आम्ही ते प्रस्तावित केलं आणि त्याच्यातला चांगला हेतू हा होता की जर तहसीलच्या कॅम्पसमध्ये जर तहसीलदारचं क्वार्टर राहिलं तर 24 तास तो उपलब्ध होऊ शकेल. काही तालुक्यामध्ये काही विपरीत घटना घडल्या तर तो हेडक्वार्टरला असेल, शनिवार रविवारी देखील तो इथं राहील आणि अशामुळं प्रशासनाला थोडीशी गती येऊ शकते जर तालुक्यामध्ये तहसीलदारचं हेडक्वार्टर राहिलं तर. या अनुषंगाने आम्ही सुचवलं आणि त्याला त्यांनी तात्काळ PWDने मंजुरी घेतली. आदरणीय साहेबांचं त्याला मदत लागली, सहकार्य लागलं आणि आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आपल्या सर्वांच्या सदिच्छेनं हे इथं क्वार्टर तयार होत आहे. आता कॉन्ट्रॅक्टर महोदय, आपण इतकं मंजूर झालेलं आहे तर त्या दर्जाचं जे डी टाईपचा दर्जा आहे त्या दर्जाचं चांगलं क्वार्टर, नाहीतर असं होतं की क्वार्टरचं भूमिपूजन झालं आणि क्वार्टर बांधलं, उद्घाटनाच्या वेळेसच त्याची फरशी उकलून जाते, तर तसं व्हायला नाही पाहिजे. चांगलं दर्जेदार क्वार्टर करा. येणाऱ्या अनेक तहसीलदारांना लक्षात राहील की बाबा ARDHAPURमधलं एक चांगल्या दर्जाचं क्वार्टर आहे. अशा पद्धतीचं आपण काम करायला अशी अपेक्षा करतो. इंजिनियर साहेब, आपण वेळोवेळी बघा इकडं आणि आपल्या सर्वांच्या सदिच्छा सोबत असू द्या. या भूमिपूजनाला आपण सगळेजण उपस्थित राहायला प्रशासनाच्या वतीनं मी आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो.